फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महिला झाल्या संतप्त. बदलापूर आणि कलकत्ता येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनांचे विटा शहरात संतप्त पडसाद उमटलेले पाहायला मिळाले. विटा शहरातील प्रतिभा शक्ती युवती मंचच्या अध्यक्षा, माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांनी मुलींच्या रक्षणासाठी अत्यंत कडक शब्दात आणि आक्रमक भूमिका मांडत या घटनांमधील नराधमांना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. ही मागणी करताना शांत आणि संयमी असलेल्या माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांचा दुर्गावतार विटेकरांना पाहायला मिळाला. प्रतिभा शक्ती युवती मंच व आदर्श संकुलाच्या वतीने विटा शहरात निषेध व्यक्त केला. यावेळी महाविद्यालयीन तरुणींनी खूप संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर आजच्या तरुणीने स्वतः सामर्थ्यवान व सक्षम बनून आपल्या मनगटात ताकद निर्माण करून समाजातील नराधमांना अद्दल घडवली पाहिजे. समाजातील तरुणींनी वाघिणीप्रमाणे व कालीमातेचे रूप घेऊन जगले पाहिजे. कुत्र्याप्रमाणे आपली वागणूक नसावी अशी भावना तरुणीच्या मनोगतातून व्यक्त झाली. तर आपल्या आई बहिणीप्रमाणे इतरांच्याही आई बहिणीला वागणूक दिली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली गेली. प्रतिभाताई पाटील यांनी या घटनेबाबत बोलताना छत्रपती शिवरायांच्या काळात महिलांच्याकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्याचे डोळे काढले जायचे, अत्याचार करणाऱ्यांना कडेलोट दिला जायचा. त्याच राज्यात असे कृत्य घडत आहे हे निंदनीय आहे. माझ्या मुली, माता भगिनी आज असुरक्षित आहेत, त्यांना सुरक्षा मिळावी, तसेच पीडितांना न्याय मिळावा यासाठी स्त्री कायदा पास व्हावा अशी मागणी लेखी निवेदनामार्फत प्रशासनाकडे करण्यात आली. या निषेध मोर्चात महाविद्यालयीन तरुणी, माता भगिनी, वयोवृद्ध हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिभा शक्ती युवा मंच अध्यक्षा प्रतिभाताई पाटील व या मंचच्या सर्व सदस्य यांनी लेखी निवेदन विटा पोलीस स्टेशनचे पोलीस उपविभागीय अधिकारी सो यांच्याकडे सुपूर्द करून दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी आग्रही मागणी केली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक तास चक्काजाम झाला होता.
यावर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी आपल्या भावनांचा आदर करतो व विटा शहरात कोणत्याही महिलेला अशी वेळ येऊ देणार नाही अशी ग्वाही दिली. यावेळी माजी नगराध्यक्षा मनीषाताई शितोळे, माजी उपनगराध्यक्ष प्रतिभाताई चोथे, राष्ट्रवादीच्या विटा शहराध्यक्षा लता मेटकरी, अंबिका हजारे, सुवर्णा सूर्यवंशी, प्राध्यापक रोकडे, प्राध्यापक धनवडे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला विद्यार्थिनी उपस्थित होत्या.